आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव तालुक्यातील कासारी घाटाजवळ भीषण अपघात, सुदैवाने जीवितहानी नाही. नांदगाव तालुक्यातील कासारी घाटाच्या वरच्या बाजूला बोलठाण मार्गावर रविवारी दुपारी एक भीषण अपघात घडलाय. बोलठाण भागातून नांदगावच्या दिशेने येणारा टमाट्याने भरलेला मालवाहू ट्रकचे अचानक नियंत्रण सुटल्याने रस्त्याच्या कडेला पलटी झाला. ही घटना नांदगाव तालुक्यातील कुसुमतेल शिवारात घडली. या अपघातात वाहनातील मोठ्या प्रमाणातील टमाट्यांचा माल रस्त्यावर सांडला असून शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना लाखो रुपयांचे नुकसान झाले. शिवाय मालट्रकचे देखील नुकसान झाले. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी मदतकार्य सुरू करून गंभीर जखमी झालेल्या ट्रक चालकाला बाहेर काढले आणि उपचारासाठी नांदगाव ग्रामीण रुग्णालयात हलविले. चालकाची प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. घटनेची माहिती मिळताच नांदगाव पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अपघातग्रस्त ट्रक बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. घाटातील तीव्र वळणावरून येताना ट्रकवरील ताबा सुटल्याने हा अपघात घडल्याचे प्राथमिक अंदाज आहे. अपघातामुळे या भागातील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. नांदगाव बोलठाण मार्गावरती सातत्याने वाहतुकीची प्रचंड वर्दळ असते. कन्नड घाट बंद असल्याने कन्नड भागातून मालवाहू ट्रक आणि इतर वाहनांची वाहतूक बोलठाण कासारे मार्गे औरंगाबादकडे जात असते. त्यामुळे या भागाला रस्त्यांच्या किनारी आणि मध्यभागी मोठ्या प्रमाणात खचलेला रस्ता असल्याने लहान मोठे अपघात घडत असतात. हे या अपघाताचे मुख्य कारण कळू शकले नाही. मात्र अपघातामध्ये वाहन चालक यास नागरिकांनी तात्काळ दाबलेल्या ट्रकमधून खालून बाहेर काढून उपचारासाठी दाखल केल्याने त्याचे प्राण वाचले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.